有人，
हा, रक्त रक्त, खून खून. रक्त. हॅलो C I D, आमच्या इथं खून झालाय.
दया रांड्याच्या अशा तुझ्या बापसाने सायकल चालवली नव्हती.
काय सर, तो ब्रेक लागलाच नाही.
दया ब्रेक फिट करून घे. दया
कोणी आहे का घरात? दरवाजा उघडा ना.
आपण थोडी वाट बघूया का?
हो हो, थोडी वाट बघूया.
सुकाळीच्या आपण काय इथे काय तिळगुळ वाटायला आलोय? सीआयडी आपण सीआयडी हे विसरू नका.
हो सर.
दया दया
दया दया दया रे, दया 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 रे.
有人，
मैं नजरे मिलाऊं तो कैसे मिलाऊं?
सुकाळीच्या नू आपण काय ते काय गाणं म्हणायला आलोय काय? दया दया तोड दे दरवाजा.
अरे शाप जो कंबारटा मोडला. ओ
हो तुम्ही सीआयडी ला फोन करून सांगितलं ना तुमच्याकडे खून झाला होता म्हणून?
हो हो, मीच सांगितला होता.
हा ओके ओके. दया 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 कुठं लावलं?
आपण काय ब्लब लावायला का इकडे? हा, ब्लब लावायलोय.
आपण त्यांना पकडूया ना.
ए चल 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 तिकडे.
चला सर, मी तुम्हाला रक्ताचे निशाण दाखवतो.
हा चला चला चला. ओ very dangerous. Oh my god. No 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 no.
अरे पत्ते, चला बसूया, मेंढीकडे खेळूया.
हो सर, चला बस.
अरे सुकाईच्या, आपण काय ते काय पत्त्याने खेळायला आलोय काय?
Sorry sir.
दया दया तोड दे बी.
ओ सर, कुठे आहे इथे भिंत?
ए माझ्या घराची भिंत तोडली ना तर वाजवीन एक कानाखाली.
सर काय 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 हे रक्ताचे निशाण इकडे जाताना दिसत आहेत.
ओ, याचा अर्थ गुन्हेगार इकडूनच पळून गेलेला आहे. वास आंबट आंबट येत आहे. ए इथं धान मारतेस गाढवा, चालू पड.
हा फुकणे इथं कशाला आला मुताचा वास घेत?
हे मार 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 मार, ए बॉम्ब टाक बॉम्ब टाक, ए ए मार.
अरे मस्त मस्त मस्त, मार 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 मार. अरे मस्त आहे मस्त.
Sorry sir.
हम्म, अरे याला कशाला आपल्या टीम मध्ये घेतली? दया दया दया
तिच्या आईला पहिला माझं नाव बदला, नुसतं दया दया करते.
दया तोड दे दरवाजा.
कुठं आहे दरवाजा? तेवढीच खाद असेल ना तर स्वतःच्या घरात नाही घेऊन येतात दरवाजा.
दया थंड घे दया थंड.
हे रक्ताचे निशाण पुढपर्यंत गेले आहेत, याचा अर्थ गुन्हेगार तिकडे लपून बसला असेल.
होय काय?
हो नक्कीच.
अय्या किती छान. हे आम्हाला सांगशील फुकणे, आम्ही काय इथे काय उपटायला आलोय? आमचा काम आम्हाला करू दे. चल हो बाजूला. हो सर, गप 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 चल.
हो सर, हे बघा, या पोराच्या हातावर रक्ताचे निशाण आहेत.
हम्म हम्म
काय रे पोरा, काय रे पोरा, यांच्या घरी खून झालेला आहे. इथे रक्ताचे निशाण आहेत आणि ते निशाण तुझ्या इथे येऊन सांगतायत आणि ते रक्ताचे निशाण तुझ्या हातावर पण आहेत. याचा अर्थ खून तूच केलायस. बोल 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 बोल.
हम्म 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 हम्म.
बोलो जुबा केसरी. अरे मी पान खाल्लाय आता. अरे मीच मागासपासून पान खाऊन पिचकाऱ्या टाकताय. या प्रतीकच्या घरी ना पान खाऊन मागाशी मीच थुकलाय. तुम्हाला थुकलेल्या पिचकारीमध्ये आणि रक्तामध्ये काय फरक नाही समजत? सकाळीच्या ना चला निघा उप्पट सोंड्यानु साल्यानु.
दया पिचकारी मार.
काय?
आपण ते ह्याच्या कानाखाली मार.
मला का मारलं?
मंथन, याला का मारलं ते सांग.
फुकट्या, तुला एवढं पण नाही कळत पान थुकलेलं आहे ते डायरेक्ट आम्हाला बोलवलंस.
नाही तर काय.
आणि तू फुकण्या, त्या बापसीने दुसऱ्या घरी पान थुकलेला. हा, तुझा पानच बाहेर करतो.
नमस्कार मंडळी, माझं नाव प्रतिक निवाते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत व्हिडिओ हा शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंचा आनंद घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.